आज आपण पटदिशी होणारे कैरीचे आंबट गोड लोणचे बनवूया. जेवताना तोंडी लावायला छानच लागतं. तर आता मी दोन कैऱ्या आणल्या, ते बघा, हे धुतल्या स्वच्छ. हां, आता याचं साल काढते वरचं, साल काढून घेते सारखं. कैरीचं साल का काढायचं माहीत आहे का? काय होतं, कधी कधी करवट लागते वरचं साल, म्हणून काढायचं. आणि हे सगळं मी काढून घेते सारखं. आणि कैरी नेहमी घेताना काय करायचं, कडक घ्यायची. आपण दाबून बघायची बाजारातून आणताना, कडक कैरी घ्यायची. आता या दोन्ही बाजूने मी साल काढले आणि कैरी आतून किती सफेद आहे बघा, कवळी आहे ती. आणि याचे असे काप करते, काप करून चौकोन तुकडे करते बघा. हां, फोडी अशा. आता कैरी बाजारात आली ना, आणली, लोणचं केलं, मस्तपैकी खाल्लं, जेवताना चव येते तोंडाला, छान लागतं बघा. या फोडी केल्या सगळ्या. आता एका ताटात घेतल्यात. आता पॅनमध्ये तेल टाकते. हां, थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि मोहरी टाकायची, मोहरी जरा जास्त टाकायची बघा, चमचाभर टाकली मोहरी. आणि चांगली तडतडली की थोडं जिरे टाकते. हे बघा, जिरं पण छान तडतडले. आता मेथी दाणे टाकते. मेथी दाणे चांगले फुलवायचे हं, चांगले. हे बघा, मेथी मेथी दाण्याचा स्वाद छान येतो. आणि मग हिंग टाकायचं तेलावर. हिंग झालं सगळं परतलं की मात्र हळद टाकायची नंतर. हळदीचा कलर वेगळा लागतो ना, छान दिसते बघा. हां, करपत नाही हळद, काय नाही, उशिरा टाकायला. मग या सगळ्या फोडी आपण टाकायच्या आणि चांगल्या परतून घ्यायच्या. मीठ टाकायचं. आता तिखट मिरची पावडर टाकते आणि कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर टाकते. हां, आणि पुन्हा सगळं मिक्स करते. कलर लाल दिसला म्हणजे छान दिसतं ना खायला, बरं वाटतं खायला. बघूनच तोंडाला पाणी सुटते. आताच लागलं पाणी सुटायला माझ्या तोंडाला. मला आंबट फार आवडतं. हां, हे असं झालं. आता आपण गूळ बारीक केलेला आहे, हां, अर्धी वाटी, तो सगळा गूळ ह्याच्यात टाकून परत सगळा मिक्स करून घेते. हे बघा. आणि मुख्य म्हणजे महत्त्वाचं काय, पाण्याचा अंशसुद्धा वापरायचा नाही याला. हां, आणि आता आपण याच्यावर वा झाकण ठेवू. झाकण ठेवली की जरा वाफ आणायची एक दोन मिनटं. हे बघा, आलीच वाफ. हे बघा, वाफ आली. आता काढून घेते. हां, आता बघा गुळाचं पाणी झालं की नाही, पाणी सुटलं. आता पुन्हा सगळं एकत्र करून घेते बघा सगळं. आणि आता झाकण ठेवायचं नाही. हां, आता हे थोडं असं आटवून घ्यायचं आपण. आणि हे तुम्हाला जरी आत्ता पातळ वाटलं ना तरी थंड झालं ना घट्ट होतं. आता बघा तीन चार मिनटं झालीत, मी चांगलं आटवून घेतले. आता घट्ट झाले. आता गॅस बंद करते. हां, थंड झालं ना की डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवायचं, संपेपर्यंत खराब होत नाही. तुम्ही पण कैरीचं लोणचं असं नक्की करून बघा आणि आईच्या रेसिपीला लाईक करा.